आताच्या या सर्व परिस्थितीमुळे बघण्याचा एक संशय असतो. एक सावंतवाडीत आमचे ज्येष्ठ पत्रकार आणि प्रामाणिक पत्रकार यांनी मला आल्या आल्या अर्ज मागे घेताना विचारलं, अरे मंगेश काय तू सुद्धा, म्हणजे त्यांना वाटलं मी सुद्धा काहीतरी गडबड करून अर्ज मागे घेत आहे. तर मी म्हटलं, त्यांना सांगितलं की बाबा मी सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब यांनी मला पहिल्यांदा राजवाड्यामध्ये बोलवून घेतलं आणि तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही अर्ज मागे घ्या, आमच्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा द्या. तर मी त्यांना सांगितलं, मी गेली 12 वर्ष 14 वर्ष 2012 नंतर मी काही राजकारणात नाही. त्यावेळी मी अपक्ष निवडणूक इन्सुली मतदारसंघ आणि कारिवडे मतदारसंघ, मला वाटतं जिल्ह्यात मी एकट्यानेच लढवली होती, बाकी सर्वांनी उमेदवारी मागे घेतली होती. त्याच पद्धतीने मी ही उमेदवारी मागे घेणार नाही. परंतु आता माझ्या संपूर्ण मतदारसंघात मी सुमारे 15 दिवस फिरतो कोलगाव जिल्हा परिषदमध्ये, तर प्रत्येकाला एक अपेक्षा होती की मंगेश तळवणेकरसारखे एक रांगडा कार्यकर्ता, जमिनीवरचा कार्यकर्ता याला निवडून आणूया म्हणून प्रत्येक उमेदवाराने आपापल्या परीने प्रयत्न सुरू केले होते. माझी पत्रकही पोचली संपूर्ण मतदारसंघात. परंतु नितेश साहेब बोलले, तुम्ही जर अर्ज मागे घेतला आणि आमच्या उमेदवारांना जर पाठिंबा दिला तर ते बरं होईल. परंतु मी त्यांना सांगितलं, आता लोकांची इच्छा, मी लोकांना सांगितलं जिल्हा परिषदेवर मला जायचं आहे, मग स्वीकृत सदस्य म्हणून मला जर तुम्ही उमेदवारी देत असाल तर तुम्ही म्हटलं मग मी अर्ज माझा माघारी घेतो आणि मला स्वीकृत सदस्य म्हणून संपूर्ण या मतदारसंघातून निदान सावंतवाडी तालुक्यातील लोकांची कामं घेऊन तिकडे जाऊन मांडता येतील. परंतु त्याने मला सांगितलं, स्वीकृत सदस्य म्हटल्यानंतर हा विषय राणे साहेबांजवळ आहे, तुम्ही राणे साहेबांना संध्याकाळी 7 वाजता जाऊन भेटा. नितेश राणे साहेबांबरोबर सर्व पदाधिकारी सावंतवाडीचे दीपक केसरकर आमचे सन्माननीय आमदारसुद्धा होते. मी राणे साहेबांना 7 वाजता जाऊन भेटलो. राणे साहेबांनी मला तिथे गुरुनाथ पेडणेकर, प्रमोद कामत तिथे शुभेच्छा द्यायला गेले होते दादांना, ते होते. मला दादाने स्पष्ट मी सांगितलं, मला दादा मी पूर्वीपासून मला इच्छा आहे की लोकप्रतिनिधी म्हणून मला कुठेतरी जायचं आहे, पण तुम्ही जर मला स्वीकृत सदस्य जर देत असाल तर तुम्ही मला, मी माझा अर्ज माघारी घेतो. त्याबरोबर राणेसाहेब बोलले, मी तुला मंगेश स्वीकृत सदस्य म्हणून 100% घेतो. त्यानंतर मी माघार घेतली, मी आलो माझ्या मतदारसंघात लोकांना सांगितलं. त्याबरोबर लोकांनी, काही लोकांचं कसं असतं, 100%पैकी आता एक 5-10% लोकांना वाटणारच की बाबा मंगेशने जरी स्वीकृत सदस्य समजा नाही दिला तर. मग म्हटलं राणे साहेबांनी एकदा शब्द दिला, माझा विश्वास आहे त्यांना, मी 30-35 वर्ष, आता 30-32 वर्ष ओळखतो, त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, ते देणार आहेत, शंका नाही. परंतु समजा उद्या स्वीकृत सदस्य पद मला नाही दिलं तर लोकांची भावना या जिल्ह्यातून मला रस्त्यावर बाहेर पडायला नको, तोंड दाखवायला नको. आणि मी पण दादांना ते सांगितलं, दादा जर मी तुम्ही आता सांगता तुमच्या शब्दावर मागे घेतलं, लोक काय म्हणणार, याने पैसे खाऊन कुठेतरी हा अर्ज मागे घेतलेला आहे हे निश्चित होणार. व मला एवढी वर्ष प्रामाणिक, कारण मी तुम्हाला माहिती आहे, मी काडसिद्धेश्वर महाराज गुरु घेतलेले आहे, माझे विठ्ठल विठ्ठल रखुमाई माझे दैवत आहे. आणि मग तुम्हाला माहिती सांगतो, माझ्या मी सभापती होतो, सरपंच होतो, तेव्हा पण 3 वेळा सरपंच झालो. त्यावेळी एवढे मोठे क्वारी कारोड्या गावात माझ्या होत्या, क्रेशर होते. सभापती झालो तेव्हा ते 1500-1600 शिक्षक भरती झाली. तुम्हाला माहिती तिकडे काय होतं, परंतु 450 वर्षापूर्वीचं माझ्या वडिलोपार्जित 4 पिढ्यांचं घर आहे, त्या घरातच मी राहतो. या वर्षी ते तुम्हाला सांगतो, तुम्हाला गावाने पण ठरवलं की म्हणजे तुला नको, माझ्या हिमतीवर मला जेव्हा जमेल ते माझ्या धंद्यातून मी करेल. काय आहे तुम्हाला सांगतो, हे सर्वत्र बातमी पोचवायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी माझी ग्रामदैवत श्रीदेवी कालिका, माझे मतदारसंघाचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी कलेश्वर, कुणकेरीची श्रीदेव गावदैवत श्रीदेव भावेई आणि आंबेगावचं ते ग्रामदैवत श्रीदेव क्षेत्रपालेश्वर यांना स्मरून मी तुम्हाला सांगेन, कारण हे लोकांना आता मागे घेतलं म्हणजे काहीतरी कुठेतरी भानगड झालेली आहे, हे लोकांना आता सध्या माहिती आहे. म्हणून हे चारही देवतांची शपथ आणि माझे 2 मुलं आहेत, त्या दोन्ही मुलांची शपथ सांगतो, मी त्यांच्या एकाही रुपयाला, मला 3-4 दिवस पहिली ऑफर भरपूर आलेली आणि अपक्षांची मोठ मी बांधायला निघालो होतो, मी त्यांच्या एकाही रुपयाला भुललो नाही. आणि त्यांनी स्पष्ट मी त्यांना सांगतो, कोणाला लोकांना गैरसमज होऊ नये म्हणून मी खात्रीनिशी सांगतो. आणि माझा नारायण राणे साहेबांवर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण मी एक सर्वसामान्य नागरिकां जनतेचा कार्यकर्ता आहे. मला ते निश्चितपणे जो त्यांनी शब्द दिला स्वीकृत सदस्य म्हणून, हा जिल्ह्याचा प्रश्न आहे, जिल्ह्याने संपूर्ण ही बातमी बघितलेली आहे. काल तरुण भारतला आहे, रत्नागिरी टाइम्सला बातमी आलेली आहे, सोशल मीडियावर सर्वांच्या बातमी आलेली आहे की त्यांनी शब्द दिलेला आहे. जर अजूनही त्यांनी, मी आता अर्ज मागे घेतला त्यांच्या शब्दावर, अजूनही त्यांनी जरी मला नाही द्यायचं असलं तरी त्यांना मी एकदा शब्द देऊन आलो की मी जिल्हा परिषद उमेदवार महेश सारंग, प्राजक्ता केळुसकर आणि त्यांचे जो त्या भागात उमेदवार आहे त्यांचा प्रचार करणार, त्याप्रमाणे मी त्यांचा प्रचार करणार. समजा त्याने मला उद्या नाही दिलं हे सांगतो, तरी मी माझा खुलासा का केला की मी पैसे नाही पडलो नाही, माझ्या देवी ग्रामदैवत आणि सर्व देवदेवतांची शपथ घेऊन का सांगतो, उद्या समजा नियोजनवर मला त्याने घेतलं, स्वीकृत सदस्य जिल्हा परिषद म्हणून घेतलं नाही, लोकांची समज काय होणार, याने फक्त पेपरबाजी केली होती की स्वीकृत सदस्य घेतो म्हणून ह्याला घेतलं नाही म्हणजे नक्कीच याने पैसे खाले. म्हणून मी माझ्या दोन्ही मुलांची आणि त्या मतदारसंघातल्या सर्व ग्रामदैवतांची शपथ घेऊन मी आज माझे हे सांगितलेलं आहे.